नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आज तुम्हाला इंग्रजी काळ समजण्यास अडचण येते. बघा, इंग्रजी काळ म्हणजे tenses हे तुम्हाला समजण्यास काय अडचण येते, आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत आणि काळ पण आपण घेणार आहोत. पहा, आपल्याला इंग्रजी काळ का समजत नाही? एकतर त्याचे आपल्याला नियम माहिती नसतात, म्हणजे रूल्स. ओके, आता इंग्रजी काळ शिकताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तो काळ तुम्हाला पहिल्यांदा मराठीतून शिकायचा आहे. ओके, आणि नंतर त्याचं इंग्लिशमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे बघा, ही प्रॅक्टिस कशी तुम्हाला मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी अशी प्रॅक्टिस करायची. मग तेव्हा तुम्हाला तुमचे हे काळ समजून येतील. म्हणजे ह्याचा सराव बघा, हे तर मी तुम्हाला सांगितलं कसं हे करायचं, पण आता ह्याचा सराव कसा करायचा बघा. सकाळी 2 वेळा, दुपारी 2 वेळा आणि संध्याकाळी 2 वेळा काय तुम्हाला वाचायचे आणि लिहायचे. ओके, बघा, हे गोष्टी तुम्हाला सकाळी 2दा, दुपारी 2दा आणि संध्याकाळी 2दा, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. जसे की पहा, तुम्हाला 12 काळ शिकायचे तर मग तुम्ही फक्त आहे ना 3च काळांची प्रॅक्टिस करा. सकाळी 3 काळ लिहा, सकाळी 3 काळ लिहायचे, ते वाचायचे. बघा, लिहायला किती वेळ जाणार तुम्हाला? हार्डली 3 काळ लिहिण्यासाठी तुम्हाला मिनिमम 10 ते 15 मिनिटं जातील. त्याचे रूल्स, त्याचा मराठीमध्ये अर्थ. ओके, नंतर वाचायला किती वेळ जाणार तुम्हाला? हार्डली 2 ते 3 मिनिटं. म्हणजे तुमची हे 15 ते 20 मिनिटाची दररोजची प्रॅक्टिस आहे. सकाळी 20 मिनिटं, दुपारी 20 मिनिटं, संध्याकाळी 20 मिनिटं. म्हणजे ह्याला काय म्हणू शकतो आपण? 2xचा फॉर्म्युला. ओके, म्हणजेच काय, सकाळी 2दा, दुपारी 2दा आणि संध्याकाळी 2दा. म्हणजे काय होईल की तुम्ही हे दररोज वाचलं आणि लिहिलं. बघा, आज तुम्ही 3 काळ केले, simple present, simple past, simple future. आता उद्याच्याला तुम्हाला काय करायचं आहे? Continuous present, past, future. पण तेव्हा प्रॅक्टिस करताना काय करायचे, आधीचे 3 काळ आणि आजचे 3 काळ, म्हणजे 6 काळांची प्रॅक्टिस, सकाळ, दुपार, संध्याकाळ. म्हणजे असं तुम्हाला ते वाढवत आणि ऍड करत जायचंय. तेव्हा तुम्हाला हे इंग्रजी काळ व्यवस्थित समजतील, त्यांचे रूल्स येतील तुम्हाला, त्यांचे नियम तुम्हाला कळतील, मराठीमध्ये अर्थ काय होतो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. आज पहा, मी तुम्हाला परफेक्ट प्रेझेंट tense ह्या विषयी आणि परफेक्ट पास्ट tense ह्या विषयी तुम्हाला आज मी शिकवणार आहे. म्हणजे सूत्र पाहणार आहोत. बघा, परफेक्ट प्रेझेंट tense म्हणजे काय? पूर्ण वर्तमान काळ. काय? पूर्ण वर्तमान काळ.
ह्याच्यात लक्षात काय ठेवायचं की तुमची क्रिया ही वर्तमान काळात संपलेली आहे, पूर्णपणे संपलेली आहे. बघा ह्याचं सूत्र subject plus have oblique has plus V3 plus object. आता ह्याच्यामध्ये I, we, you, they हे असताना तुम्हाला काय वापरायचंय? हॅव. नंतर आहे ही, शी, इट आणि नेम असताना काय? हॅज वापरायचे. जसं की बघा, I have come म्हणजे वर्बचं थर्ड फॉर्म. I have come म्हणजे मी आलो आहे. I have gone म्हणजे मी गेलो आहे. You have gone म्हणजे तुम्ही गेला आहात. He has gone म्हणजे तो गेला आहे. ओके, हे आलं लक्षात तुमच्या? बघा, हे असे नियम तुम्ही लिहून पाठ करा, वाचा. जसे मी सांगितल्याप्रमाणे 2x, सकाळी दोनदा, दुपारी दोनदा आणि संध्याकाळी दोनदा. पहा, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल काय की तुम्हाला I, we, you, they असताना हॅव वापरायचे, ही, शी, नेम असताना हॅज वापरायचे. आणि याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो की शेवटी ल आहे काय म्हणजे मी गेलो आहे, म्हणजे इथं ल, ला, ले आणि ल. ओके ओके, हे लक्षात आलं. आणि ह्याचं पॅसिव्ह मध्ये काय होईल की मला आणण्यात, सॉरी, मला आणलं गेलं आहे, म्हणजे ल गेलं आहे. गेलं हा शब्द तुम्हाला कंपल्सरी तिथं वापरायचा म्हणजे वापरायचा आहे. ओके, पण लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ल आहे असं म्हणजे मी गेलो आहे, खाल्लं आहे, पाहिलं आहे, विचार केला आहे, दिला आहे, असे ज्यावेळेस मराठीमध्ये वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला कुठला काळ वापरायचा आहे? Perfect present tense. बघा, आता ह्याच्यानंतर आहे तुमचं perfect past tense. Perfect past tense म्हणजे काय लक्षात घ्या की तुमची जी क्रिया आहे ती कुठं संपलेली आहे? भूतकाळात. काय कुठं संपलेली आहे? भूतकाळात. म्हणूनच त्याला काय म्हणले? पूर्ण भूतकाळ. आता तुमची क्रिया ही भूतकाळातच संपलेली आहे. जसे की बघा, तुम्हाला मी याचं सूत्र आधी सांगतो, नंतर मग समजावतो. सब्जेक्ट प्लस इथं तुम्हाला हॅड घ्यायचे फक्त. जसे की बघा, ह्या काळामध्ये काय होतं, हॅव आणि हॅज. आता इथं तुम्हाला काय करायचं, फक्त हॅड घ्यायचं आणि नंतर डायरेक्टली वर्बचं थर्ड फॉर्म आणि प्लस ऑब्जेक्ट. आता ह्यातली वाक्यरचना बघा, आधी मराठीत समजून घ्या. ल होतं, ओके, म्हणजे मी खाल्लं होतं, मी पाहिलं होतं, मी विचार केला होता, मी दिलं होतं. ज्यावेळेस असं मराठीमध्ये येतं म्हणजे मी आणलं होतं, ल होतं, असं ज्यावेळेस मराठीत येतं त्यावेळेस तुम्हाला हा परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ हा वापरायचा आहे. ओके, आता हे तुम्हाला कळणार कसं की त्यासाठी तुम्हाला तो काळ दररोज वाचावा लागेल, थोडंसं तुम्हाला थोडे दिवस त्याची प्रॅक्टिस करावं लागेल लिहून, मग तुमच्या लक्षात येईल. आता बघा, याच्यामध्ये I had gone म्हणजे काय? मी गेलो होतो. We had gone म्हणजे आम्ही गेलो होतो. You had gone, तुम्ही गेला होता. They had gone, ते गेले होते. बरोबर. आता ह्याच्यानंतरचा आहे परफेक्ट फ्युचर tense. आता परफेक्ट फ्युचर tense म्हणजे काय? पूर्ण भविष्यकाळ. काय? पूर्ण भविष्यकाळ. आता ह्याचं सूत्र बघा, subject plus will oblique shall, नंतर आहे have V3 and plus object. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या तिन्ही काळांमध्ये तुम्हाला काय V3 हे कंपल्सरी वापरायचं आहे. काय? V3 perfect present tense मध्ये तुम्हाला वर्बचं तिसरं फॉर्म, ओके, हे तुम्हाला वापरायचं म्हणजे वापरायचं आहे. बघा, will shall have नंतर काय घ्यायचं तुम्हाला? V3. आता यातली वाक्यरचना बघा कसं आहे, ल असेल, असणार, असते. ह्या तिन्हीपैकी कुठला एक शब्द तुम्ही वापरू शकता किंवा असू. ल असेल किंवा ल असणार म्हणजे जसं की बघा, मी खाल्लं असेल, आम्ही खाल्लेलं असू, ते त्यांनी खाल्लं असणार. ओके, म्हणजे ह्यापैकी कुठलाही तिथं शब्द सूट झाला समजायचं की ते तुमचं काय परफेक्ट फ्युचर tense आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की तुमची जी क्रिया आहे ती भविष्यकाळात पूर्णपणे संपलेली आहे. काय? पूर्णपणे संपलेली. जसे की मी खाल्लं असेल, मी विचार केला असेल, मी दिलं असेल, त्यांनी आणलं असेल, यावेळेस अशा वाक्यरचना येतात मराठीमध्ये. म्हणजे ल असेल त्यावेळेस काय वापरायचं? Perfect future tense. बघा याची वाक्यरचना, I will have gone म्हणजे काय? मी गेलो असेल, मी गेलो असेल म्हणजे ल असेल. We will have gone म्हणजे आम्ही गेलेलो असू. You will have gone म्हणजे तुम्ही गेलेले असणार. म्हणजे काय आले? ल असेल, असणार म्हणजे जे वर्ब आहे त्याला तुम्हाला ल शेवटी येणार त्याच्यात, म्हणजे मी खाल्लं असणार, मी खाल्लं ल असेल. असं ज्यावेळेस मराठीत येतं, खाल्लं असेल, पिलं असेल, त्यावेळेस परफेक्ट फ्युचर tense आहे असं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. पहा, हे तिन्ही काळ मी तुम्हाला समजावले आणि काळ तुम्हाला का समजत नाही त्याचा सराव कसा करायचा हेही तुम्हाला सांगितलेले आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची तेही सांगितलेले. काय डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढील सेशनमध्ये आपण ग्रामर जसे की ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, हे जे आपण शिकण्यापूर्वी तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे तो आपण कन्सेप्ट घेणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.